राज्यात दखल घेण्यासारखी एखादी राजकीय घडामोड घडणार नाही असा दिवस किंवा नगर जिल्ह्यात तरी उगवत नाही. लोकसभा विधानसभा निवडणूक झाल्या तरी नगरचे राजकारण काही शांत झालं नाही. पडद्यापुढे व पडद्यामागे रोज काही ना काही सुरू असतं. कधी राजकीय शीतयुद्ध करणारे प्राध्यापक राम शिंदे व लोणीचे विखे गळ्यात गळे घालतात, तर कधी विखेंचे कट्टर विरोधक असणारे कोल्हे हे विखेंसाठी मैत्रीचा हात पुढे करतात. तर मे महिन्यात साखर कारखाना निवडणुकीचं वातावरण पुन्हा तापणार असं वाटत असतानाच कट्टर विरोधक असणारे विखे थोरात हे अचानक सहमती एक्सप्रेसमध्ये बसतात. नगरी राजकारणात काय होईल असा अंदाज भल्या भल्या राजकीय विश्लेषकांना लागत नाही. हा मात्र अहिल्यानगर लाईव्ह ट्वेंटी फोरने या सगळ्या शक्यता यापूर्वीच व्यक्त केल्या होत्या. विखे शिंदे, कोल्हे विखे किंवा थेट विखे थोरात यांच्याबाबतची भविष्यवाणी अहिल्यानगर लाईव्ह ट्वेंटी फोरने जी केली होती ती अगदी तंतोतंत लागू पडली. आता जिल्ह्यात एक नवीन घडामोड घडताना दिसते. ही घडामोड होती कर्जतची. कर्जत नगरपंचायतीत रोहित पवार गटाच्या तब्बल अकरा नगरसेवकांनी थेट भाजपात प्रवेश केला. आमदार रोहित पवार गटाच्या नगराध्यक्षांविरोधात अविश्वास ठराव दाखल केला. आता ही घटना फक्त नगरपंचायतीपुरतीच मर्यादित नक्कीच नाही. जिल्ह्याच्या राजकारणात या प्रकाराचे मोठे परिणाम जाणवणार आहेत. पूर्वी राष्ट्रवादीचा बालेकिल्ला असणारा नगर जिल्हा हा आता महायुतीचा गड होण्याच्या मार्गावर आलाय. नेमकं काय झालंय तेच आपण या व्हिडिओतून पाहूयात. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात अहिल्यानगर लाईव्ह ट्वेंटी फोर, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. भारतीय जनता पक्ष आपला वर्धापन दिन साजरी करत असताना कर्जतमध्ये राजकीय भूकंप झाला. विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनी आपले कट्टर विरोधक आमदार रोहित पवार यांना जबरदस्त धक्का दिला. आमदार रोहित पवारांच्या ताब्यात असलेल्या कर्जत नगरपंचायतीच्या नगराध्यक्षांवर अविश्वास ठराव दाखल केला. विशेष म्हणजे रामनवमी व रविवारची साप्ताहिक सुट्टी असतानाही निवासी जिल्हाधिकाऱ्यांनी हा ठराव दाखल करून घेतला. म्हणजेच पडद्यामागे मोठ्या हालचाली घडल्या. आता कर्जत नगरपंचायतीचा विचार केला तर नगरपंचायतीवर दोन हजार बावीस साली सतरा पैकी पंधरा सदस्य निवडून आणून आमदार रोहित पवार यांनी मोठा विजय मिळवला होता. त्यात राष्ट्रवादीचे बारा, काँग्रेसचे तीन आणि भाजपचे दोन सदस्य विजयी झाले होते. रोहित पवारांनी राष्ट्रवादीच्या उषा राऊत यांना नगराध्यक्ष पदाची संधी दिली, तर काँग्रेसच्या रोहिणी घुले यांना उपनगराध्यक्षपदी बसविण्यात आले. अडीच वर्षे बरे चालले, मात्र गेल्या काही दिवसांपासून राष्ट्रवादीच्या एका गटात खदखद सुरू झाली. एकाच कुटुंबाकडे सत्तेच्या चाव्या दिल्याची नाराजी उघडपणे बोलून दाखवली गेली. उपनगराध्यक्षपद सव्वा वर्षांनी तर नगराध्यक्षपद अडीच वर्षांनी बदलण्याचा शब्द पदाधिकाऱ्यांनी फिरवल्यामुळे खदखद वाढली. हीच खदखद भाजपने म्हणजेच सभापती प्राध्यापक राम शिंदे गटाने कॅच केली. राष्ट्रवादीच्या बारा पैकी आठ तर काँग्रेसच्या तीनही सदस्यांनी एकत्र येत थेट सहलीवर जाण्याचा बेत आखला.
ही सहल थेट प्राध्यापक राम शिंदे यांच्या मंत्रालयातील कार्यालयात पोहोचली आणि एकामागून एक फासे पडू लागले. लगेच नगराध्यक्षांवर अविश्वास ठराव दाखल झाला. म्हणजेच आता कर्जत नगरपंचायतीची आमदार रोहित पवार यांची सत्ता जाणार हे निश्चित झाले. कर्जत नगरपंचायतीचे गटनेते संतोष मेहत्रे, उपगटनेते सतीश पाटील, छाया सुनील शेलार, ताराबाई सुरेश कुलथे, ज्योती लालासाहेब शेळके, सुवर्णा रवींद्र सुपेकर, लंकाबाई देविदास खरात, भास्कर भैलुमे, काँग्रेसच्या रोहिणी घुले, मोनाली तोटे व भाऊसाहेब तोरडमल हे नगरसेवक आता शिंदे गटात गेल्याचे सांगितले जात आहे. नगरचे राजकारण रोज बदलते, त्या बदलांपैकीच हा एक बदल झाला. मात्र या बदलाचे नगरच्या राजकारणात खोलवर परिणाम होणार आहेत. नगर जिल्ह्याच्या राजकारणाचे एक वैशिष्ट्य आहे, हे आहे की येथे विखे, थोरात किंवा अन्य कोणत्याही स्थानिक नेत्याने कधीही बाहेरच्या नेत्याला किंवा बाहेरच्या नेतृत्वाला स्थिरावू दिले नाही. स्थिरावू कसले, साधा प्रवेशही करू दिलेला नाही. याचे अलीकडचे उदाहरण म्हणजे रामदास आठवले. शिर्डी लोकसभा मतदारसंघ राखीव झाल्यानंतरच्या पहिल्याच निवडणुकीत रिपब्लिकन नेते रामदास आठवले या मतदारसंघातून निवडणूक लढविण्यासाठी प्रयत्नशील होते. तथापि एरवी परस्परांचे विरोधक असलेल्या उत्तरेतील सगळ्या साखर सम्राटांनी आठवले यांची अशी काही कोंडी केली की आठवले यांनी शिर्डीत येण्याचेही कष्ट घेतले नाही. या घट्ट चिरेबंदी राजकारणाला शरद पवार यांचे नातू रोहित पवार यांनी दोन हजार एकोणीस मध्ये यशस्वी छेद दिला. कर्जतमधून निवडणुकीच्या राजकारणाचा श्री गणेशा करत रोहित यांनी जिल्ह्याच्या राजकारणात दिमाखदार प्रवेश केला. पवार समर्थकांनी आपल्याशी जोडून घेण्याचे धोरण त्यांनी ठेवले असले तरी विखे पाटील यांच्याशी त्यांचा संघर्ष सुरूच राहिला. माजी खासदार डॉक्टर सुजय विखे यांच्याशी रोहित यांची वैयक्तिक मैत्री असली तरी राजकारणात ते परस्परांच्या विरोधातच उभे राहिले. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत डॉक्टर सुजय विखे यांच्या पराभवात रोहित पवारांचाही मोठा हात राहिला. गेल्या सहा सात वर्षात रोहित पवारांनी नगर जिल्ह्याच्या राजकारणात जास्त लक्ष घातले नसले तरी खासदार निलेश लंके किंवा थेट प्रताप ढाकणे यांच्यासारखे सहकारी हाताशी धरून विखेंच्या व भाजपच्या राजकारणाला शह देण्याचा प्रयत्न मात्र सुरूच ठेवला. याच रोहित पवारांचा दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीत पराभव करायचाच हे प्लॅनिंग कदाचित भाजपच्या राज्य पातळीवरच्या नेत्यांकडून सुरू झाले, कारण सभापती राम शिंदे हेही भाजपच्या राज्यातील ज्येष्ठ नेत्यांपैकीच एक आहेत. ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या जवळचे असल्याने व रोहित पवारांचे उपद्रव मूल्य माहीत असल्याने रोहित पवारांच्या पराभवाचं प्लॅनिंग हे थेट राज्य पातळीवरून सुरू असल्याचं सांगितलं जातं. भाजपने राज्य पातळीवरून प्लॅनिंग केलं तर काय होतं याचं ताजं उदाहरण म्हणजे संगमनेर विधानसभा निवडणूक. मुख्यमंत्री पदाचा चेहरा असणाऱ्या बाळासाहेब थोरातांचा पराभवही भाजपने अगदी राज्य पातळीवरून प्लॅनिंग करून केला. त्यामुळे कर्जत नगरपंचायतीतला हा अविश्वास ठरावाचा धक्का येत्या काळात नक्कीच रोहित पवारांसाठी धोक्याची घंटा ठरेल अशी शक्यता दिसत आहे. नगरचे नेते रोहित पवारांचा पराभव करण्यात यशस्वी होतील का? मित्रांनो, तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.